नमस्कार, ज्ञानाच्या शेतीमध्ये मी अंकुश बर्डे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण ज्ञानाच्या शेतीच्या या माध्यमामध्ये विषमुक्त म्हणजेच रेसिड्यू फ्री तूर पिकाची लागवडीचं तंत्रज्ञान माहिती करून घेणार आहोत. <clears throat> मित्रांनो, तुरीचा जर जागतिक उत्पादन आणि वापरचा विचार केला तर भारत देशामध्ये सगळ्यात जास्त तूरच काय पण इतर कडधान्यसुद्धा सगळ्यात जास्त पिकवली जातात. त्यासोबत त्याचा वापर सुद्धा सगळ्यात जास्त आपल्याकडेच होतो आणि त्यामध्ये पुन्हा आपल्याकडे जर हवामानाचा काही फटका बसला, क्षेत्र कमी झालं, उत्पादन कमी झालं तर आपल्याला आयातसुद्धा सगळ्यात जास्त या पिकाची करावी लागते. महाराष्ट्राचा विचार केला तर तूर जवळपास आ आंध्रानंतर सॉरी कर्नाटकानंतर महाराष्ट्र दोन नंबरला तुरीच्या क्षेत्रामध्ये जवळपास साडेबारा लक्ष हेक्टरवर आपण तुरीची लागवड करतो आणि बाकी इतर मग कर्नाटकमध्ये सोडलं महाराष्ट्र आहे, तेलंगणा आहे, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि झारखंड, गुजरात इत्यादी राज्यामध्ये आपल्याकडे लागवड होती. आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये यवतमाळ, अमरावती, लातूर, सोलापूर, बुलढाणा, नांदेड, धाराशिव, वर्धा, बीड, नागपूर या जिल्ह्यामध्ये तुरीची मोठ्या प्रमाणात लागवड होती. आता तूर हे महत्त्वाचं कडधान्य पीक आहे, कारण आपल्याकडं जर मागच्या काही वर्षाचा विचार केला तर तुरीमध्ये उत्पादकता वाढीसाठी विशेष प्रयत्न केले तर चांगलं उत्पादकता आणि उत्पादन होऊ शकतं, हा एकदा आपण अनुभव घेतलेला आहे मागं. त्यामुळं आपल्याला आयात करायची गरज पडत नाही. आता काही आफ्रिकन देश जसे टांझानिया आहे, केनिया आहे, मालवी आहे, म्यानमार आहे, हे देश तर केवळ आपल्याला तुरीचं किंवा ऑस्ट्रेलिया पण आहे, तुरीची निर्यात करण्यासाठी त्यांच्याकडे ते लागवड करतायत. तर मग आम्ही आमच्या आहे त्या क्षेत्रामधून जर उत्पादकता वाढवली तर आम्हाला दुसऱ्याच्या दुसऱ्या देशाकडे हात पसरवायची गरज पडणार नाही किंवा आयात करण्याची गरज पडणार नाही. त्यासाठी आपल्याला तुरीचं उत्पादन, उत्पादकता आणि तुरीमधून उत्पन्न वाढवायचं असेल तर काय कराईल करता येईल यासाठी आपण आज हा छोटासा ज्ञानाच्या शेतीमधून प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, ज्ञानाची शेती हे एक माध्यम आपण सुरू केलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला पीकनिहाय कृषी विद्यापीठाने जे काय संशोधन केलेलं आहे त्याच्या ज्या शिफारशी आहेत त्यासोबत काही प्रगतशील शेतकरी वेगवेगळ्या प्रकारे प्रयोग करून जे तंत्रज्ञान उपलब्ध करून देत आहेत त्या दोघांचा, कृषी विद्यापीठ आणि प्रगतशील शेतकऱ्यांचा, याचा एक मेळ बसवून आपल्याला एक चांगल्या प्रकारचं डॉक्युमेंट आपण आपल्या W W W dot Dnyanachisheti dot कॉमवर उपलब्ध करून देत आहे. जे जे जसे व्हिडिओ होतील किंवा जसं डॉक्युमेंट तयार होईल त्या प्रत्येक पिकाचे येणाऱ्या खरीप हंगामाच्या अगोदर आपल्याला या वेबसाईटवर सगळ्या पिकाच्या एस ओ पीज किंवा पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस किंवा उत्पादन पद्धती आपल्याला मिळणार आहेत आणि ते पण विनामूल्य मिळणार आहेत. त्यामुळं वेबसाईटला भेट द्या, आपण जी पिकं घेता त्याचे पी डी एफ जे आहे ते डाउनलोड करा, त्याच्या प्रिंट काढा, त्याचा अभ्यास करा.
आणि त्यासोबत आपण ह्या समाज माध्यमावर जे यूट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे किंवा फेसबुकवर आहोत, तर आपल्याशी नियमितपणे संपर्क साधा. आपल्याला जर काही अडचणी वाटत असतील किंवा काही वेगळ्या प्रकारचे आणखी व्हिडिओ करायचे असतील तर नक्कीच आम्हाला सांगा, आपण त्याची शंभर टक्के दखल घेऊ. तर आता तुरीबद्दल बोलायचं म्हटलं तर आपल्याकडची तुरीची उत्पादकता का कमी आहे आणि मग उत्पादकता वाढवण्यासाठी काय करावं लागेल? मित्रांनो, तूर हे तसं दुर्लक्षित पीक आहे. म्हणजे कडधान्य म्हणजेच काय, कडेकडेने किंवा बांधावर घेणारे पिके म्हणजे कडधान्य. आता तूर जर विचार केला, आपण सोयाबीन इतकी तुरीची काळजी घेतो का? नक्कीच याचं उत्तर नाही आहे. त्यामुळं आपली उत्पादकता कमी होते. आणि त्याचं दुसरं पण कारण काय की पावसाच्या पाण्यावर येणारं पीक आहे, पाच ते सहा महिन्याचं पीक आहे. पावसाळा आपला तीन चार चार महिन्यात होतो, त्याच्यानंतर राहिलेल्या ओल्यावर हे पीक येतं. मग बऱ्याच वेळा आपल्याकडे हलक्या जमिनीवर याची लागवड होती. शेतकरी त्याचं एकात्मिक अन्नद्रव्य, एकात्मिक कीड नियंत्रणासाठी प्रभावी उपाययोजना करत नाहीत. त्यासोबत शास्त्रोक्त पद्धतीनं तुरीची लागवड केली जात नाही आणि ज्यावेळेस तुरीला शे फुलं येतात, शेंगा येतात, शेंगा भरण्याचा कालावधी सुरू होतो, त्यावेळेस मात्र जमिनीतलं ओलावा संपून जाणे जातो. व माघारी फिरणारे जे पाऊस असतात ते जर नाही झाले तर उत्पादकता शंभर टक्के कमी येते. त्यासोबत धुकं जर पडलं ज्यावेळेस तूर फुलोऱ्यात असते त्यावेळेसुद्धा आपलं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. तर ही काही महत्त्वाची कारणं आहेत ज्याच्यामुळे आपले तुरीचं उत्पादन कमी आहे. आता तुरीचं जर महत्त्व पाहिलं तर कडधान्य पीक आहे, याच्यामध्ये प्रोटीन आहे, त्यामुळं आपल्याकडच्या मेजर जे शाकाहारी मंडळी आहे त्यांच्यासाठी प्रथिनाचा हा मुख्य सोर्स आहे. वातावरण बदलाला हे पीक चांगलं तोंड देतं, कमी पाण्यावर परंतु हमखास उत्पन्न मिळते, जमिनीचा कस सुधारतो, याच्या मुळावर गाठी असतात रायझोबियमच्या, ज्या स्वतःचं नत्र उपलब्ध करून घेतात हवेतल्या नायट्रोजनमधून, त्यासोबत येणाऱ्या पिकासाठी सुद्धा नत्र उपलब्ध करून देतात. हे पीक फेरपालटीचं चांगलं पीक आहे. तसेच आंतरपीक म्हणून सुद्धा जसं आपण सोयाबीनच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तसं सोयाबीन अधिक तूर हे चांगलं आंतरपीक होऊ शकतं. आता जर आपल्याला तुरीचं उत्पादन वाढवायचं असेल तर काय करावं लागेल, काय काय गोष्टीवर आपल्याला लक्ष किंवा केंद्रित करावं लागेल? तर मित्रांनो, योग्य जमिनीची निवड करा. योग्य जमीन आपण त्या प्रत्येक मुद्द्याने पुढे बोलू. योग्य वेळी पेरणी करा, सुधारित बियाणं वापरा जे की कीड रोगाला सहनशील आहे किंवा प्रतिकारक्षम आहे त्याची बीज प्रक्रिया करा. जमिनीच्या प्रकारानुसार लागवडीचं म्हणजे दोन ओळीतलं दोन रोपातलं अंतर ठेवा. रासायनिक खताचा संतुलित वापर करा. केवळ एक डी ए पी बॅग किंवा नुसतं नत्र दिलं तर ते पीक येणार नाही, तर एकत्रित आपल्याला एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करावं लागेल. त्यासोबत जे मर रोग आहे, वांज रोग आहे, याला प्रतिकारक्षम वाण आहेत, वाणावर आपण पुढे बोलणार आहोत, त्याची लागवड करा. वेळीच पीक संरक्षणाची उपाययोजना. बऱ्याच वेळा शेतकरी तुरीची लागवड करतात, परंतु फवारणीला ज्यावेळेस त्यांच्याकडे चांगल्या मोठ्या प्रमाणात अळीचा ह्याचा अटॅक होतो त्यावेळेस मग फवारणी केली जाते. त्यामुळं शेतकऱ्याचा खर्च तर वाढतो पण प्रभावी नियंत्रण मिळत नाही आणि त्यामुळे उत्पादन कमी होतं. त्यामुळं वेळीच पीक संरक्षणाचे उपाय जर योजले आणि आंतरमशागत नियंत्रण जर केलं तर नक्कीच आपली पिकाची उत्पादकता वाढू शकते वाढू शकते. मित्रांनो, तुरीला आपल्याकडे खरीपामध्ये पेरणी केली जाते. एकवीस ते पंचवीस डिग्री सेंटीग्रेड तापमान उत्कृष्ट समजलं जातं आणि <clears throat> कोरडवाहूमध्ये लागवड जर केली तर हलकी जमीन मात्र निवडू नये, मध्यम ते भारी जमीन असावी तरच कोरडवाहू पीक हे तूर येऊ शकतं. किंवा मग जर आपल्याला पाण्याची सोय असेल तर आपण इतर जमिनीचा विचार करू शकतो. आता जमिनीची पूर्वमशागत आणि जमीन कुठली असावी याच्याबद्दल मी जास्त वेळ घेणार नाही. फक्त मध्यम म्हणजे पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर खोलीची, चुनखड, पाणथळ, पाणी साचणारी चोपण जमीन मात्र निवडू नका. मध्यम ते भारी जमीन निवडा तर आपल्याला हे तुरीचं पीक चांगलं येऊ शकतं. आणि मग एखादी नांगरट करून किंवा दर तीन वर्षांनी नांगरट करून पाया टाकून जमीन भुसभुशीत करा आणि येणाऱ्या हंगामासाठी जमीन आपली तयार करा. आता पेरणीची वेळ काय आहे? दोन तीन पाऊस झाल्यावर जसं आपण प्रत्येक पिकामध्ये खरीपामध्ये पंच्याहत्तर ते शंभर एम एम पाऊस झाल्याशिवाय पिकाची पेरणी करा म्हणू शकतो म्हणतो, त्याप्रमाणे आपल्याला चांगली चांगला पाऊस झाल्यानंतर वापशावर त्याची पेरणी करावी. पंधरा जुलैपर्यंत आपल्याला उशिरात उशिरा आपल्याला पेरणी करता येते. आता बियाण्याचं प्रमाण आणि पेरणीचं अंतर जर विचार केला मित्रांनो, जर सोयाबीनसोबत पेरायचं असेल तुम्हाला तर सोयाबीनच्या तीन किंवा चार ओळीनंतर एक तुरीची ओळ पेरावी. याच्यामध्ये जवळपास एखादा किलो आपल्याला बियाणं लागू शकतं, दो सॉरी दोन ते तीन किलो. आणि जर बाकी सलग जर त्याचे दोन प्रकार आहेत, आपल्याला ह्या आंतरपीक म्हणून घेऊ शकतो मूग, उडीद आणि तूर, किंवा मग बाजरी तूर घेऊ शकतो किंवा सोयाबीन तूर घेऊ शकतो. आणि निखळ तूर किंवा निव्वळ तूर, सलग तूर जर घ्यायची असेल तर त्याला आपल्याला वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल. तर हा सुद्धा प्रकार बऱ्यापैकी वाढलेला आहे, कारण मागच्या दोन तीन वर्षापासून जर पाहिलं आपण तर तुरीचे भाव नऊ दहा हजारापासून आज आज सात हजारावर आहेत आणि एक आठ दहा क्विंटल जरी व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर चांगलं उत्पन्न मिळू शकतं, तेही कमी खर्चात. त्याच्यामुळं शेतकरी सलग तुरीकडे सुद्धा लोकांचा ओढा आहे. तर यासाठी आपल्याला लागवडीचं अंतर आपल्याला जर मध्यम जमीन असेल तर पाच फूट दोन ओळीतलं अंतर आणि दोन बियातलं अंतर एक ते दीड फूट. आणि जर भारी जमीन असेल, नदीकाठची जमीन असेल, पोयट्याची काळी कसदार जमीन असेल तर सहा बाय दोन फुटावर लागवड करावी. यासाठी कुठल्याही प्रकारची मशा म्हणजे पेरणीसाठी वेगळं काय करायची गरज नाही. सरळ जेवढ्या अंतरावर आपल्याला बी पेरायचे, आता जी छोटी यंत्र आलेली आहेत जवळपास अडीच ते साडेतीन हजार रुपयाला ती यंत्र मिळतात, त्या यंत्राने लागवड करता येते. किंवा सरळ आपण जर पाच बाय दीड किंवा सहा बाय दोन, सहा बाय दीडवर जर लागवड करायची असेल तर एक दोन तीन मजूर एका दिवसात आपले तुरीची डोबण करतात. त्यामुळं वेगळा काय वेगळा खर्च करायचा नाही, तुरीची डोबण जरी केली तर टोकन जरी केलं तर चालते. आता तुरीचे वाण कुठले कुठले आहेत मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तुरीच्या वाणाबद्दल फार कृषी विद्यापीठाने चांगलं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये पूर्वीचे जे वाण होते बी एस एम आर सातशे छत्तीस आहे, बी एस एम आर आठशे त्रेपन्न आहे, बी डी एन सातशे अकरा आहे, बी डी एन सातशे सोळा आहे, त्यासोबत पी के तारा, आशा, विपुला, त्यासोबत काही खाजगी वाण पण आहेत. अंकुरची चारू आहे, कावेरीची संपदा आहे, निर्मल सीडची दुर्गा आहे, दप्तरी सीडची दप्तरी अठ्ठेचाळीस आहे. तर मी तुम आपल्याला एक तीन वाण आपल्याला सुचवणार आहे. तर तिसऱ्या वाणाबद्दल मी थोडं सविस्तर बोलेल. जर आपल्याला मध्यम जमीन असेल आणि पाण्याचे आपल्याला जर शेवटी पाण्याची काही सोय होणार नसेल तर मित्रांनो हा सा बी डी एन सातशे अकरा हा वाण निवडायची आपल्यास मी विनंती करत आहे. हा वाण एकशे पन्नास ते पंचावन्न दिवसात येतो. सरासरी पंधरा ते सोळा क्विंटल प्रति हेक्टर उत्पादन मिळतं. हा मर रोगास मध्यम प्रतिकारक, वांज रोगास प्रतिकारक्षम वाण आहे. याचा दाणा पांढरा आहे. हा लवकर तयार होतो आणि हा कंबायनर कंबाईन हार्वेस्टरनं काढता येतो. हा वाण शेतकऱ्यांनी घ्यावा. याच्या शेंगाही फुटत नाही आणि एकाच वेळेस ह्याच्या शेंगा पक्व होतात आणि काढणीला येतो. त्यामुळे मध्यम जमिनीमध्ये पाण्याचं दुर्भिक्ष असेल किंवा सिंचनाची सोय नसेल तर हा पांढऱ्या दाण्याचा वाण बी डी एन सातशे अकरा निवडावा. आता बी डी एन सातशे सोळा जो वाण आहे हा उच्च उत्पादनक्षम आहे, मर रोगास उच्च प्रतिकारक्षम आहे, हिरव्या शेंगा, ह्याचा दाणा लाल आहे, डाळीची प्रत उत्कृष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये तो हा एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसात तयार होतो. अठरा ते वीस क्विंटल उत्पादन मिळतं आणि याची डाळ फार छान होते. परंतु मित्रांनो याच्यासाठी सुद्धा आपल्याला भारी जमीन लागेल आणि पाण्याची काहीतरी सोय लागेल. आता पुढचा जो वाण आहे बी डी एन दोन हजार तेरा डॅश एक्केचाळीस, ज्याला गोदावरी म्हणलेला आहे म्हणतो आपण, आणि याची मात्र खूप मोठ्या प्रमाणात मागच्या दोन वर्षापासून वेगवेगळ्या माध्यमात खूप मोठ्या प्रमाणात चर्चा केली. जसं मी इतर पिकाबद्दल सुद्धा बोलतो मित्रांनो, फक्त केवळ एक वाण बदलला किंवा एखादं खताची गोण वेगळी टाकली किंवा एखादी फवारणी केली म्हणून पिकाचं उत्पादन वाढत नसतं. आपल्याला पहिल्यापासून शेवटपर्यंत त्या पिकाचे जे उच्च तंत्रज्ञान आहे ते जर आपण वापरलं, वेळच्या वेळेला सगळ्या गोष्टी प्रॅक्टिसेस केल्या तर उत्पादन वाढत असतं. त्यामुळे एक केवळ वाण बदला म्हणजे आता यावर्षी शंभर टक्के लोक गोदावरी बी डी एन जे दोन हजार तेरा एक डॅश एक्केचाळीसची वाणाची पेरणी करणार, मग हा वाणाचे काही गुणधर्म काय आहेत हे आपल्याला माहीत आहेत का? तर हे माहीत घेऊ करून जर त्याप्रमाणे आपल्याकडे सोयी असतील तर त्याची लागवड करावी. मी हे वाण लागवड करू नका म्हणत नाही, हा वाण चांगलाच आहे, परंतु त्याला काय काय लागतंय त्याच्यावर आपण चर्चा करू. आता याच्यामध्ये काय म्हटलंय, ही वाण जर लावायचं असेल तर आपल्याला सिंचनाची सोय असलेल्या भागासाठी शिफारस केलेला वाण आहे. एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवसात तयार होतो. मर आणि वांज रोगास हा प्रतिबंधक आहे. दाण्याचा रंग पांढरा आहे. उत्पादन पंचवीस क्विंटल प्रति हेक्टर म्हणजे एकरी दहा क्विंटल मिळू शकतं. आता याच्यापेक्षा जास्त लोकांनी काढलेलं आहे आणि पाण्याची हमखास सोय असेल तर लागवडीसाठी ह्या वाणाची शिफारस आहे. कोरडवाहू क्षेत्रात या वाणाची अजिबात लागवड करू नये, ही आपण सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे. मित्रांनो, आता बीज प्रक्रियाच्या संदर्भात जर बोलायचं म्हणलं तर बहुतेक वाण हे मर आणि वाण रोगास प्रतिकारक्षम आहेत, तरीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये कुठल्याही केमिकलची बीज प्रक्रिया करण्यापेक्षा Trichoderma, P S B, K M B आणि ॲझोटोबॅक्टर जे चवळी गटाचं आहे ते आपण जर प्रत्येकी पाच ग्रॅम किंवा पाच मिली घ्यायचं, थोडं गुळाचं पाणी घ्यायचं आणि ज्या दिवशी पेरणी करायची त्या दिवशी हे औषध लावायचं, सावलीत बियाणं वाळवायचं आणि बी बी एफ यंत्राद्वारे पेरणी करा किंवा आपण जर समजा सोयाबीनसोबत आंतर पीक घेतलं असेल नाहीतर मग टोकन करा. आता एकांतिक अन्नद्रव्य व्यवस्थापनमध्ये कृषी विद्यापीठाने काय म्हटलेलं आहे, दोन टन शेणखत द्या, वीस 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 एन पी के द्या. मग आपल्याला हा डोस कशामधून मिळू शकतो, तर हा डोस आपल्याला चोवीस चोवीस झिरो आठ, बारा बत्तीस सोळा किंवा वीस झिरो तेरा किंवा डी ए पी आणि पोटॅश याच्यामधून जर आपण देऊ शकलो तर आपल्याला आपल्याला जेवढं लागेल तेवढं एन पी के आपल्याला त्याच्यातून मिळू शकतो. त्याप्रमाणे आपण कॉम्बिनेशन करावं आणि द्यावं. आता यासोबत तुरीमध्ये आपल्याला जर समजा सुरुवातीची कायिक वाढ होत असेल, वाढ जर कमी असेल तर ते एकोणीस एकोणीस सारखं पाण्यात विरघळणारं खत आहे ते पाच ग्रॅम घेऊन फवारू शकता. त्याच्यानंतर कळी अवस्था असेल तर बारा एकसष्ट, फुलोरा आणि पक्वतेच्या अवस्थेत झिरो झिरो पन्नास ही जर आपण पाण्यात विरघळणारी खताचा ज्यावेळेस आपण कीटनाशक बुरशीनाशकाची फवारणी करतो त्यावेळेस जर वापरला तर आपल्याला बऱ्यापैकी चांगलं उत्पन्न येऊ शकतं. त्यासोबत या पिकासाठी आपल्याला काही जर तुम्ही उच्च प्रकारचं व्यवस्थापन करणार असाल तर दहा किलो सूक्ष्म मूलद्रव्य जर एकरी आपल्याला ग्रेड वनचं दिलं तर त्याच्यामधून आपल्याला जे काय सहा सात प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ते मिळतील आणि आपल्या पिकाची प्रतिकार क्षमता वाढती त्याच्यामुळं, आणि त्यासोबत पिकाची उत्पादकतासुद्धा वाढती. त्यासोबत जर आपल्याकडं कळी अवस्थेत मादी फुलाची संख्या वाढवायची असेल तर झिंक ई डी टी एक ग्रॅम प्रति लिटर पाणी आणि फुलोरा अवस्थेत बोरान, ह्या दोन तीन गोष्टी कमी खर्चाच्या मी सांगतोय तुम्हाला. कुठलंही रासायनिक पाण्यात विरघळणारं खत मी ड्रीपमधून द्यायला सांगत नाही, फक्त फवारणीमध्ये घ्या म्हणतोय. आणि त्यासोबत झिंक ई डी टी एडिटा एडिटा म्हणतात त्याला, आणि बोरान जर फुलोरच्या वेळेस दिला आपल्याला तर चांगली मादी कळी निघते, आपल्याला चांगल्या शेंगा पोसल्या जातात. आता आंतरमशागत आणि तण नियंत्रणासंदर्भात जर विचार केला तर आपण जर सलग केलं तर आपल्याला मध्ये पाळी टाकता येईल किंवा काही कमी अंतरावरची आंतरपिकं घेऊ शकता आपण. माझा नेहमीच भर असतो की तण किंवा पीक उगवणीपूर्वी जी तणनाशकं आहेत जसं की पेंडामेथिलिन जे अडतीस पॉईंट सात सी एस आहे जे सातशे मिली प्रति एकरी जर आपण फवारलं ज्या दिवशी पेरणी करते त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी तर आपल्याला चांगल्यापैकी तण नियंत्रण मिळतं आणि त्याच्यानंतर एका दुसरी कोळपेची पाळी दिली तर. आता ज्यावेळेस आम्ही आंतरपीक घेतो त्यावेळेस आम्ही सोयाबीनसोबत जर तुरीचं आंतरपीक घेतलं तर त्यावेळेस काय होतंय, सोयाबीन सुरुवातीला एक शंभर ते एकशे दहा दिवसाचं पीक आहे आणि मग त्यावेळेस सोयाबीन तुरीला आपल्या काही वाढवू देत नाही. अशा ठिकाणी जर आपल्याला आंतरपीकचं पण उत्पादन म्हणजे तुरीचंही घ्यायचं आणि सोयाबीन जर घ्यायचं असेल तर ह्याच्यामध्ये आपल्याला एक आणखीन पर्याय करता येतो. जी तुरीची एक एक लाईन जी आहे ती सोडायची मोकळी, जेणेकरून आपल्या तुरीची चांगली वाढ होईल, नुसती तूर उभट नाही वाढणार तर त्याला फांद्याही चांगल्या येतील. तर हा एक आपल्याला त्याच्यामध्ये कन्सेप्ट मगाशी सांगायचा राहून गेलता, तो एक आपण त्याच्यावर गांभीर्याने विचार करावा जर आपल्याला आंतरपीक घ्यायचं असेल तर. आता मित्रांनो, पेंडामेथिलिन जर आपण सुरुवातीला मारलं तर आणि पुन्हा एखाद दुसरी कोळपणी केली तर आपल्याला बऱ्यापैकी तण नियंत्रण मिळतं. त्यासोबत परसूट आहे, शाकेद आहे, ही सुद्धा आपल्याला तणनाशक उगवणी पश्चात म्हणजे तण दोन ते तीन पानावर असल्यावर, पीक वीस बावीस दिवसाचं असल्यावर आपल्याला जर फवारलं तर आपल्याला तिथं चांगल्या प्रकारचं तणनाशक होतं. पण हे सी I B R सीचे याच्यावर काही रिकमेंडेशन नाहीत, पण शेतकरी वापरत आहेत, त्याचे चांगले त्यांना रिझल्ट पण मिळत आहेत. आता ज्यावेळेस आम्ही सलग तूर करतो किंवा सोयाबीनसोबत एक वळ सोडून करतो त्यावेळेस जर आम्ही तुरीची जर व्यवस्थित काळजी घेतली, मी माझा पहिल्यापासून म्हणणं आहे की सोयाबीनसारखी तुम्ही तुरीची काळजी घ्या, त्याला जरा जीव लावा, प्रेम करा, त्याला थोडं खायला प्यायला व्यवस्थित द्या, त्याच्यावर लक्ष द्या, तर नक्कीच तुम्हाला ह्याच्यामध्ये चांगलं उत्पन्न मिळू शकतं. जर आपल्याला बऱ्याच ठिकाणी आता शेंडा खुडण्याची एक नवीन प्रॅक्टिस आहे. शेंडा जर खुडायचा असेल तर आपल्याला कृषी विद्यापीठ म्हणते पंचेचाळीस दिवसांनी पहिला शेंडा खुडावा. काही खाजगी उद्योजक मंडळी आहे तो पंचवीस पंच्याहत्तर पंचा पंचवीस पन्नास आणि पंच्याहत्तर दिवशी शेंडा खुडावा अशी शिफारस करतायत. आपली तूर किती वाढ होती मित्रांनो, शेंडे जर खुडत गेले तुम्ही तर शंभर टक्के त्याच्या फांद्या वाढणार आहेत, फांद्या वाढल्या म्हणजे आपल्याला उत्पादन मिळणार आहे. तर आपली वाढ कशी होती याच्याप्रमाणे आपण जर थोडं लक्ष दिलं आणि जर शेंडा खुडायचे प्रॅक्टिसेस केले तर नक्कीच उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. आता याच्यामध्ये खूप जर वाढ होत असेल तर सायकोसिल सुद्धा आपण ऐंशी पी पी म्हणजे बत्तीस मिली दोनशे लिटर पाण्याला शिफारस केलेली आहे. आणि फुलगळ होऊ नये म्हणून प्लॅनोफिक्स तीन ते चार मिली प्रति दहा लिटर पाण्याला हे सुद्धा संजीवकाचा वापर कृषी विद्यापीठाने सुद्धा शिफारस केलेला आहे. आता ज्यावेळेस आमची तूर फुलोऱ्यात असती त्यावेळेस बऱ्याच वेळा धुकं किंवा धुवारी येते आणि मग ते मोठ्या प्रमाणात आमच्या तुरीची फुलाची गळ होती. अशा वेळेस मित्रांनो दोन तीन गोष्टी जर आपण जाणीवपूर्वक केल्या तर आपलं धुवारीपासून किंवा धुक्यापासून चांगल्या प्रकारे संरक्षण होतं. याच्यामध्ये काय करावं लागतं, ज्या दिवशी धुकं पडतं त्या दिवशी पहाटे लवकर जाऊन दिवस उगायच्या अगोदर जागोजागी आपल्याकडं शेतामध्ये काही वाळलेला आणि काही ओला जैविक भार घेऊन त्याला पेटवून द्यायचे आणि त्याच्यातून धूर कसा होईल आणि धुराचा एक लेअर आपल्या पिकावरती कसा होईल हे जर पाहिलं तर धुक्यापासून बऱ्यापैकी आपल्याला संरक्षण करता येतं. त्यासोबत त्याच दिवशी जर आपण विहिरीचं किंवा बोरचं पाणी जरी नुसतं पीक पिकाला मारलं तरीसुद्धा धुवारीचा किंवा धुक्याचा परिणाम आपल्याला टाळता येतो. किंवा आपल्याला जे साधं शिफारस केलेली जी बुरशीनाशक आहेत ती जरी त्याच दिवशी ज्या दिवशी धुकं पडलं होतं जास्त त्या दिवशी फवारणी केली तर आपल्याला धुक्यापासून आपल्याला त्या पिकाला वाचवतात. आता मित्रांनो पाणी व्यवस्थापनामध्ये जसं मी सांगितलं हे पाच ते सहा महिन्याचं पीक आहे. पहिल्या तीन चार महिन्यामध्ये पहिली सुरुवातीला एक दोन महिन्यात त्याची खूप वाढ हळू होते, त्यावेळेस आपल्याला शेंडे खुडून त्याची भरपूर फांद्या कशा येतील बघावं लागेल. ज्यावेळेस वीस पंचवीस दिवसाचा पाण्याचा खंड पडतो त्यावेळेस आपल्याला संरक्षण सिंचनाचं पाणी देता येईल का ह्याचा विचार करावा लागेल. आणि त्यासोबत ज्यावेळेस पीक फुलोऱ्यावर असताना याच्यामध्ये एक प्रॉब्लेम येऊ शकतो की शेतकरी मंडळी काय करतात, खूप पाण्याचा फुलोऱ्यावर पीक आलं, पाण्याचा खूप ताण पडतो, खाली भेगा पडतात आणि मग अशा वेळेस पाणी दिलं जातं आणि मग अशा वेळेस पाणी दिलं तर खूप फुलगळ होते. जर आपल्याला पाणीच द्यायचं असेल तर खूप पाण्याचा पिकाला ताण पडण्याच्या अगोदर किंवा जमिनीला भेगा पडण्याच्या अगोदर जर आपण पाणी दिलं तर नक्कीच आपल्या उत्पन्नामध्ये चांगला फरक पडतो. ज्यावेळेस आंतरपीक असतं, सोयाबीन निघाल्यानंतर आपण मधल्या रानावर चांगली मशागत करावी, पुन्हा एखाद दुसरा वरती जसं बारा बत्तीस सोळा किंवा वीस झिरो तेरासारखं खताची एखादी बॅग द्यावी आणि पाणी द्यावं. फक्त मशागत करताना पिकाच्या मुळ्या तुटणार नाहीत, फार जवळून मशागत करू नये. आता शेवटच्या मुद्द्याकडे आपण येत आहोत. तुरीमध्ये एकात्मिक कीड नियंत्रण जर करायचं असेल तर तुरीमध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये मर रोग येतो आपल्याकडं, वांज रोग येतो नंतरच्या अवस्थेमध्ये, काही पाणी गुंडाण्या आळ्या आहेत, मावा आहे, फुलकिडे आहेत. त्यानंतर जशी उडदावर पाना फुलाची जाळी करणारी जी मारूक आळी ती सुद्धा येते, पाणी गुंडाण्या आळी येते. तर यासाठी आपल्याला ह्या आळीची ओळख आहे. फक्त आमचे शेतकरी काय करतात, फवारणी करतात, परंतु वेळ टळून गेल्यावर करतात. तर पहिली फवारणी ही फु फुलकळी लागली म्हणजे फुलं कुठंतरी दिसायला लागली तर पहिली फवारणी करणं आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी दहा बारा दिवसांनी वातावरण बघून कसं आहे, खूप चांगली थंडी पडली असेल तर एखादी फवारणी किंवा दोन फवारणीमध्ये भागतं. आणि जर मग अशा वेळेस पाऊस पडला, वातावरण जर आर्द्रता जास्त आहे किंवा टेम्परेचर जास्त आहे ऑक्टोबर हीटनंतर नोव्हेंबर हीटला, तर आपल्याला त्यावेळेस थंडी जर नाही पडली तर दोन किंवा तीन फवारणी घ्यावं लागतात. आता याच्यामध्ये किडीचं मी सांगितलेला पहिली पाणी गुंडाळे किंवा पाणी खाणारे आळ्या आहेत, त्याच्यामध्ये जी हरभऱ्यावरची घाटी आळी आहे, मग मारुका आळी आहे, पिसारी पतंग आहे, हा सुद्धा फार घातक आहे. हा पतंग काय करतो, कळी किंवा फुलोरा अवस्थेमध्ये शेंग शेंगामध्ये अंडी घालतो आणि मग हे अंडी उबल्यावर त्यातून बाहेर येणारे जे आळी असते ती फूल किंवा शेंग शेंगा खाती आणि मोठ्या प्रमाणात नुकसान करते. त्यासोबत तुरीवर शेंगमाशी ही शे ही शेतकऱ्याला शेंगमाशी दिसत नाही आणि मग ही कीडच दिसत नाही. याचा पतंग काय करतो, ज्यावेळेस आपली शेंग तयार होती त्या शेंग्याच्या शेंगेमध्ये हा अंडी घालतो आणि मग त्याच्यातून आळी दोन चार दिवसांनी बाहेर येते आणि मग शेंग अर्धी खाती आणि मग ती अर्धी राहिलेली शेंग खराब होती, त्याला आपण आडकण म्हणतो किंवा मुकण म्हणतो. आणि ही मात्र मोठ्या प्रमाणात म्हणजे जवळपास जशी हरभऱ्यावरची घाटे आळी त्याच्यानंतर सगळ्यात जास्त नुकसान करणारी आमची शेंगमाशी आहे, हे तीस ते चाळीस टक्केपर्यंत आपलं नुकसान करू शकतो. तर मित्रांनो, ह्या आळीचं त्यासोबत मर आणि फांदी मर हे रोग आहेत. तर एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापनासाठी पिकाची वेळेवर पेरणी करा. त्यासोबत तुरीच्या बियाणामध्ये एक टक्के ज्वारी किंवा बाजरीचं बियाणं टाका. सुधारित आणि की रोग कीड प्रतिकारक्षम वाणाची पेरणी करा. उन्हाळी नांगरट आणि पूर्व मशागत करा. बियाण्यास बीज प्रक्रिया करा. त्यासोबत पीक तणमुक्त ठेवा. कळीच्या अवस्थ पीक कळी अवस्थेत पाच टक्के लिंबोळी अर्काची फवारणी करा.
किडीचा प्रादुर्भावासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कामगंध सापळे मिळतात ते मारा, वाप लावा. त्यासोबत निंबोळी अर्काची फवारणी करा, पक्षी थांबे उभारा आणि एकरी एक प्रकाश सापळा, हे जे पतंगवर्गीय ज्या किडे आहेत त्यासाठी फार महत्त्वाचा तो विषय आहे. तर तो प्रकाश सापळा वापरला तर बऱ्यापैकी ह्या अळ्याचं नियंत्रण होतं. मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा आपण एक दोन किंवा तीन फवारण्या केल्या तरी आमचं पीक येऊ शकतं. पहिली फवारणी फवारणी पिकाला फुल लागण्याच्या सुरुवातीलाच लिंबोळी अर्काची पाच टक्क्याची फवारणी करा. दुसरी फवारणी क्लो क्रो क्लोर अँट्रेनिलोपोल ज्याला कोरोजन म्हणतो अठरा पॉईंट पाच एस एल तीन मिली दहा लिटर पाण्यासाठी. आणि तिसरी फवारणी इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस एल चार ग्रॅम किंवा स्पिनोसॅड चार मिली दहा लिटर पाण्यासाठी. हे जर फवारलं आपण तर बऱ्यापैकी आपल्याकडं फक्त काय फवारतापेक्षा कधी फवारता, किती प्रमाण घेता, सकाळी फवारता का दुपारी फवारता हे महत्त्वाचं आहे. फवारणी सकाळी नऊ दहापर्यंत व्हायला पाहिजे किंवा संध्याकाळी व्हायला पाहिजे. ह्या बारकाव्याकडे लक्ष जर दिलं आपण तर नक्कीच मी म्हणतो आपल्याकडं जे कीड रोग येते ते वेळीच आपलं त्याचं नियंत्रण होऊ शकतो. अशा प्रकारे चांगल्या पद्धतीने जर आपण व्यवस्थापन केलं तर सलग जर तूर केली तर सात ते आठ क्विंटल फार खर्च करता न करता, म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारचं ह्युमिक ॲसिड नाही, पी जी आर नाही, पी जी पी नाही किंवा टॉनिक नाही आणि खरंच त्याची गरजही नसते. मित्रांनो, ही जी कोरडवाहू किंवा एखाद दुसऱ्या पाण्यावर येणारी पिकं असतात याच्यामध्ये काही बेसिक गोष्टी करा, परंतु ज्या जास्त खर्चाच्या जसे की ह्युमिक ॲसिड असेल, पी जी आर असेल, पी टॉनिक असतील ह्याचा वापर बिलकुल करू नका. त्याच्यामुळं फक्त आमचा उत्पादन खर्च वाढतो, दुसरा आम्हाला काही फायदा होत नाही आमच्या शेतकऱ्याला. त्यामुळे याच्यावर लक्ष देण्याची गरज आहे. आता याच्यामध्ये हे जे सगळं आपल्याकडे चर्चा करतोय हे सगळं पी डी एफ आपल्याला W W W dot Dnyanachisheti dot com या वेबसाईटवर मिळेल. त्या वेबसाईटला नियमित भेट घ्या. आपण जी कुठली पिकं घेता त्याच्यावर ते पिकाची सगळ्या पी डी एफ डाउनलोड करा, त्याची प्रिंट काढा. आता आपण जर त्याच्यामध्ये C I B R C म्हणजे केंद्रीय कीटकनाशक मंडळाने आणि नोंदणीकृत समिती आणि कृषी विद्यापीठाने जे वेगवेगळे कीटनाशकं शिफारस केलेले आहेत त्याच्यामध्ये बघा शेंगा खाणाऱ्या अळीसाठी सिंजे सिंडे सिंजेंटाचं ॲम्प्लिगो आहे, एफ एम सीचं कोराजन आहे, नंतर बाहेरचं फेम आहे, एफ एम सीचं आवांट आहे. हे सुद्धा औषध इंडोक्झाकार्ब जे चौदा पॉईंट पन्नास हे जुने पूर्वी आळ्यासाठी खूप चांगलं परिणामकारक होतं, पण नंतरच्या दहा वर्षाच्या पिरियडमध्ये ते मागं पडलं. आता यांनीसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचं नियंत्रण मिळतं आहे. त्यासोबत लॅम्बडा सायडन आहे म्हणजे सिंजेंटाचं कराटे आहे, त्यानंतर ल्युफेनोरॉन आहे, सिंजेंटाचं सिग्ना आहे, थायडिकार्बायर कृषी रसायनचं लार्विन, त्यासोबत आदामाचं प्लेथोरा आहे आणि इथिऑन पन्नास टक्के एस एल जे टाटा टिथिऑन आहे हे. आणि त्यासोबत जे आपल्याला रोग येतात त्यासाठी जे मागाशी मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि त्यासोबत आपल्याला पी डी एफमध्ये पण मिळेल. ह्याप्रमाणे आपल्याला काय करतापेक्षा कधी करता, कसं करता, कोणतं प्रमाण घेता या गोष्टीवर जास्त प्रॅक्टिसेसवर भर देण्याची गरज आहे. आणि सोयाबीनसारखा थोडा जास्त लक्ष द्या, चांगल्या जमिनीत लागवड करा. पहिल्यापासूनचे जे चार पाच टप्पे आहेत म्हणजे नवीन वाणाची निवड, जमिनीच्या प्रकारानुसार आणि पाण्याच्या उपलब्धतेनुसार वाणाची निवड हा पहिला मुद्दा, एक बीज प्रक्रिया हा दुसरा मुद्दा, तिसरा मुद्दा किती अंतरावर लागवड करताय हा तिसरा मुद्दा. त्याच्यानंतर कोणतं खत देताय, सुरुवातीचं एक आणि नंतर मधलं आंतरपीक गेल्यानंतर अजून एखादा हप्ता रासायनिक खताचा, आणि शेवटी एकात्मिक कीड नियंत्रण जर केलं तर मित्रांनो कमी खर्चामध्ये तुरीमध्ये आपल्याला चांगलं उत्पन्न मिळू शकतं. मित्रांनो, यावर्षीचा आपल्या पाय पावसा येणारा हंगामात पाऊस एकशे पाच ते एकशे पंधरा टक्केचा अंदाज दिलेला आहे. यावर्षीचा हंगाम नक्कीच चांगला राहील. पाऊस सर्वदूर आणि विखुरलेल्या स्वरूपात पडो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि आमच्या शेतकऱ्याचा येणारा हंगाम चांगला जावो भरभर आणि शेतकऱ्याला चांगलं पीक देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी इथं थांबतो. आकु ज्ञाना शेतीच्या माध्यमातून आपल्याशी संपर्क करण्यासाठी आपण वेबसाईटवर आहोत, त्यासोबत आपण यूट्यूबवर आहोत, इंस्टाग्रामवर आहोत आणि फेसबुकवर आहोत. जर आपल्याला हे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या त्याला लाईक करा, मित्रमंडळीला कामाची वाटते तर शेअर करा आणि आपल्याला वाटत असेल आम्ही हे या प्रकारचं काम पुढं जास्त उत्साहाने उत्साहाने करावं आपल्यासाठी तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी इथं थांबतो. तुरीच्या संदर्भात जर आपल्याला काय वाटत असेल किंवा आणखीन कुठल्या वेगळ्या विषयाचे व्हिडिओ करावा वाटत असेल तर कमेंट नाही नक्कीच जरूर कमेंट करा आणि आपल्याला काय वाटतंय याबद्दल नक्की बोलत राहा. धन्यवाद.